नमस्कार मैत्रिणींनो, Pooja Art Creation in मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गण गण गणात बोते या तोरणपट्टीचा भाग 1 पाहणार आहोत. भाग 1 मध्ये आपण आता डिझाईन कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ही 9 नंबरचा क्रोशा हुक, एक कात्री, पिवळा आणि चॉकलेटी हे दोन कलर कॉम्बिनेशन वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करू शकता. सर्वप्रथम आपल्याला इथं गाठ मारून घ्यायची. आपल्याला इथं साखळ्या तयार करायच्या आहेत. तर एकूण 27 साखळ्या तयार करायच्या आहेत. तर तयार करून घेते. तर आता पहिले आपल्या 3 साखळ्या सोडून घ्यायच्या आणि चौथ्या साखळीत आपला पहिला खांब घालून घ्यायचा, सॉरी दुसरा. 3 साखळ्या आपण सोडून दिल्या त्या पहिला खांब, आता ह्या तिसरा. एकूण आपल्याला 23 खांब घालून घ्यायचे आहेत पिवळ्या कलरचे. तर 23-23 खांबाच्या मी 3 लाईन तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. तर लाईन चौथी, लाईन चौथ्यामध्ये पहिले 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. आपले 7 खांब टाकून झालेले आहेत. आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा, त्यासाठी आपल्याला आता सर्वप्रथम सरगाठ मारून घ्यायची. आमच्या इकडे याला सरगाठ म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की मला कमेंटमध्ये सांगा. ओढून घ्यायची. आता आपल्याला इथं जॉईन करायचं आहे चॉकलेटी कलर. असं सुईनं ओढून घ्यायचा, बघू शकता. आता हा धागा व्यवस्थित पकडायचा आणि आता एकूण 14 खांब आपल्याला चॉकलेटी कलरचे टाकून घ्यायचे आहेत, तिथे मी टाकून घेते. आपले 14 खांब टाकून झालेले आहेत चॉकलेटी कलरचे. तर परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि पिवळ्या कलरचे आपल्याला 2 खांब टाकून घ्यायचे आहेत.
तर आपले खांब टाकून झालेले आहेत. आता लाईन 5मध्ये 23ला 23 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहेत. तर टाकून घेतले आहेत. आता लाईन 6मध्ये वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आता आपल्याला 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून घ्यायचे आहेत. पिवळ्या कलरचे 14 झाल्याच्या नंतर परत 2. आता लाईन 7मध्ये परत आपल्याला 23ला 23 खांब पिवळ्या कलरने टाकून
लाईन 8मध्ये आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे एकूण 10 खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत. 10 खांब मी पिवळे टाकून घेते. आता आपले हे 8 खांब पिवळे घालून झालेले आहेत. आता परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 4 खांब घालून घ्यायचे आहेत. धागा एकदम व्यवस्थित पकडायचा, म्हणजे आपले तोरणपट्टी ताणल्यानं गेली पाहिजे. तर चॉकलेटी कलरचे 4 खांब टाकून घेते. 2, 3 आणि हा चौथा. आणि परत समोरचे जे राहिलेले 9 खांब आहेत ते 9 खांब मी पिवळ्या कलरने टाकून घेते. तर परत लाईन 9मध्ये 23ला 23 खांब मी पिवळ्या कलरने टाकून घेते. लाईन 10मध्ये तर परत आपल्याला 4 खांब पिवळे टाकून घ्यायचे आहेत. 3 आणि हा 4 चौथा. जेव्हा जेव्हा मी 4 खांब 3 खांब असं म्हणेन तेव्हा तेव्हा आपल्याला ते जे शेवटचा खांब असते ते खांब नेहमी अर्धाच ठेवायचा आहे. हे बघू शकता मैत्रिणींनो, आता आपल्याला 4 खांब परत चॉकलेटी कलरने टाकून घ्यायचे आहेत.
परत आपल्याला 8 खांब आपल्याला परत पिवळे टाकायचे आहेत. ते 8 खांब मी पिवळे टाकून घेते. आपले 8 खांब पिवळे घालून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे 4 खांब टाकायचे. 4 9 आपल्याला इथं 3 खांब टाकून घ्यायचे आहे. समोर राहिलेले ते 3 खांब मी टाकून घेते. परत आता लाईन 11वी, आता लाईन 11वी 23ला 23 खांब आपल्याला पिवळ्या कलर टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. तर लाईन 12वीमध्ये आता परत वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे पहिले 10 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी 10 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. 10 खांब आपले पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडून घ्यायचा आहे आणि चॉकलेटी कलरचे आपल्याला 4 खांब घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि 4. परत आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले 9 खांब आहेत ते 9 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते 9 खांब मी पिवळ्या कलरचे टाकून घेते. तर परत आता लाईन 13वी आपल्याला 23ला 23 खांब पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे, ते मी टाकून घेते. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या अशा 2 लाईन आणि आपले असे डॉट म्हणजे आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता परत आपल्याला अशा परत इथं 2 लाईन तयार करायच्या आहेत. त्यासाठी आता लाईन 13मध्ये सॉरी लाईन 14मध्ये आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे आता 7 खांब आता पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत, ते मी टाकून घेते. तर आपले 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहे. परत आता आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 14 खांब घालून घ्यायचे आहेत. ते 14 खांब मी घालून घेते. आपले 14 खांब घालून झालेले आहे. परत आता आपल्याला पिवळ्या कलरचा धागा जोडायचा आणि समोरचे जे राहिलेले 2 खांब आहेत ते 2 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत.
आता परत लाईन 15 आपल्याला 23ला 23 खांब हे पिवळ्या कलरनं टाकून घ्यायचे आहेत. ते मी 23ला 23 खांब पिवळ्या कलरचे टाकून घेते. आता आपले हे 23ला 23 खांब लाईन 14मधले घालून झाले, लाईन 15मधले घालून झालेले आहेत. आता लाईन 16मध्ये परत आपल्याला वरच्या साईडकडून खालच्या साईडकडे 7 खांब आपल्याला पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहेत. ते मी टाकून घेते. तर आपले हे 7 खांब पिवळ्या कलरचे टाकून झालेले आहेत. परत आपल्याला चॉकलेटी कलरचा धागा जोडायचा आणि चॉकलेटी कलरचे एकूण 14 खांब आपल्याला घालून घ्यायचे आहेत. ते मी घालून घेते. 14 खांब, हे 14 खांब चॉकलेटी कलरचे घालून झाल्याच्या नंतर परत समोरची राहिलेली 2 खांब मी पिवळ्या कलरने टाकून घेतलेली आहे. आता परत लाईन 17मध्ये आपल्याला पूर्ण म्हणजे 23ला 23 खांबे पिवळ्या कलरने टाकून घ्यायचे आहे. ते मी टाकून घेते. ही लाईन 17 टाकून घेतलेली आहे. आता परत आपल्याला म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला नावामध्ये 3 लाईनचा गॅप द्यायचा आहे. तर 18 आणि 19 ह्या पण मी 23 23 खांबाच्या 2 टाकून घेते. लाईन 18 आणि 19 ही मी टाकून घेतलेली आहे. हे बघू शकता मैत्रिणींनो, आपलं हे डिझाईन तयार झालेली आहे. इथं तुम्ही स्वस्तिकही काढू शकता किंवा अशी डिझाईनही काढू शकता. आणि याच्यामध्ये परत तुम्हाला जर अजून इथे एक डॉट पाहिजे असेल तर ही लाईन 10मध्ये आता वरचे 3 खांब आपल्याला पिवळे घ्यायचे आहेत आणि मधात परत 2 खांब आपल्याला चॉकलेटी कलरनं घ्यायचे आहेत आणि परत इथं 3 खांब आपल्याला पिवळे घ्यायचे आहेत. आता आपण गण हे नाव भाग 2 मध्ये पाहणार आहोत. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप पण करा. आणि परत तुम्हाला दुसरे कोणते जर नावाची तोरणपट्टी विणून पाहायची असेल तर नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. धन्यवाद.